Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आळसंदचा अण्णा अण्णा म्हणणारा कोंबडा आला पुन्हा चर्चेत. अजूनही अण्णांच्या घरात तो देतोय आरोळी.
ये ये अण्णा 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 नाही नाही तुला देत नाही, देत देत नाही, नाही देत देत नाही, देत नाही, नाही देत, नाही नाही देत.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. काही वर्षापूर्वीच म्हणजे सन दोन हजार अठरा साली संपूर्ण जगभरात ज्या कोंबड्यानं धुमाकूळ घातला होता असाच कोंबडा आज पुन्हा चर्चेत आला. सांगली जिल्ह्यातील आणि खानापूर तालुक्यातील आळसंद या गावात वसलेल्या उमर कांचन या छोट्याशा गावात हा अण्णा अण्णा म्हणणारा कोंबडा सापडला होता. येथील लक्ष्मण रामचंद्र मोहिते उर्फ अण्णा यांच्या घरात तो आरोळ्या देत होता. अनेक कोंबड्या त्यांनी पाळल्या होत्या. त्यातला एक कोंबडा पाहुण्यांना दिल्यानंतर दुसऱ्या कोंबड्याने दुसऱ्या दिवशीपासून अण्णांचं नाव घ्यायला सुरुवात केली होती. याची बातमी आमचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव यांना मिळताच त्यांनी त्या कोंबड्याची बातमी घेतली. बघता बघता ही बातमी संपूर्ण जगभर गेली. जगभरातील मीडिया या कोंबड्याकडे कुतूहलाने पाहू लागला. पाश्चात्य देशातील सिनेमाचीही ऑफर या कोंबड्याला देण्यात आली, परंतु या वृद्ध कुटुंबानं तो कोंबडा दिला नाही. आज पुन्हा या ठिकाणी आमचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव हे गेले असता हा कोंबडा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. हे दोघेही वृद्ध नवरा बायको या ठिकाणी एकत्र राहत होते. ते तिथे आहेत का आणि त्यांच्या कोंबड्याचं नेमकं काय झालं हे पाहण्यासाठी आम्ही त्यांचं उमर कांचन हे गाव गाठलं. तेव्हा मात्र काय सत्य आलं हे आता तुम्हीच पहा. आज सहा वर्ष झाली तरी हा अण्णा म्हणणारा कोंबडा या ठिकाणी वावरतोय. लोक त्याला अजूनही बघायला येतात, परंतु ज्या कोंबड्याने देशभर आपल्या परिसराचं नाव केलं तो कोंबडा मात्र अजूनही मदतीपासून वंचित आहे.
कोण बनेगा करोडपतीच्या सेटवरही त्याला मागणी आली, परंतु अण्णांनी हा कोंबडा देण्यासाठी नकार केला. आज अण्णांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या आठवणी या कोंबड्यानं मात्र अजूनही जतन करून ठेवल्या.
अ- अण्णा हाय, अण्णा हाय तुझा. अरे हाय अण्णा, हाय की र. नाही देत तुला, नाही नाही देत, नाही नाही देत. कसं आहे? नाही नाही देत, देत नाही.
ओरडू दे.
हम्म.
अण्णा म्हण, अण्णा म्हणू दे.
देऊ का मग? आज देव चावलाच भाडे मला. नाही देत म्हटलं का नाही? नाही देत, नाही नाही देत.
अं, माझं नाव प्रथमेश मोहिते. मी मामाकडे होतो तेव्हा, म्हणजे माग सहा वर्ष झाली त्याला ती गोष्टला की आमच्या अण्णा आत्ता आत्ता निधन एक वर्षापूर्वी झाले. ते मागच्या सहा वर्षी ते आमचा एक कोंबडा होता, तो असं पकडताना आहे का नाही, आई म्हणजे माझी आजी तिने पकडताना आहे ना तो कोंबडा, तो अण्णा अण्णा म्हणायला लागला. तर असं सगळी बातमी हे झाली म्हणून आम्हाला पण कळ, म्हणून आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी इकडं आलतो बघायला. पण नंतर काय त्याच्या तोंडून काय अण्णा ऐकूच आलं नाही. म्हणून अण्णांनी असं सांगितलेलं की तो कोंबडा आपण मरस तो सांभाळायचा, म्हणून आम्ही अजून तो कोंबडा ठेवलाय आणि त्याचं आम्ही नाव पण ठेवलंय सोमनाथ म्हणून नाव आहे त्याचं.
इकडे तिकडे गेला तर हाका मारतो तो.
हा, हाका मारल्यावर लगेच येतो, सोमनाथ म्हणलं की लगेच येतो. हम्म. आता माझ्या आजोबा आता एक वर्षापूर्वी नुसते निधन झाले त्यांचं, आता तरी पण आम्ही त्या कोंबडा ठेवणारच आहे त्यांची आठवण म्हणून.
हा, ते आमचं दीर होत तर मग तो कोंबडा आमच्या दारात येतो. मग आम्ही आपलं हाणायचं आपलं बाहेर जायला कशात पण शिरतेच नाही कोंबडी, म्हणून आपलं सुख मानायचं. पण आम्ही कधी दगड बिगड हाणला नाही, काय नाही, आणि वाईट कधी बोललो बी नाही.
अण्णा वारलं तरी ती तुमच्यात अजून कोंबड्याच्या रूपाने आहे तिथं.
हाय ती.
अजून कोंबडा आहे, आम्ही त्याला सोमनाथ म्हणतो आणि आमच्या घराकडे येतेच, आम्ही त्याची खायला घालतो असं कोंबडा. हं. आता आता नाही म्हणत अण्णा.
बर, पण ठेवलाय तुम्ही अजून?
हं. अजून आम्ही ठेवलाय आपला त्याला, त्याला मरप हो मरपर्यंत पाळणार आहे.
आणि आम्ही ऐकणार पण नाही.
अण्णा म्हणले होते की शेवटी आमच्या दारात मेला मेला चालेल, पण आम्ही त्याला शेवटपर्यंत ठेवणार आहे.
हो हो, अण्णांनीच सांगितले असं काही करायचं नाही, कोंबडा ऐकायचा नाही माझा, मी मग त्याला मरोस आपल्याला सांभाळायचा असं अण्णांनीच सांगितलं.
हो.
कोंबड्याला आम्ही सोमनाथ म्हणतो. पण आम्ही आयुष्य त्याला त्याचं जेवढं आयुष्य आहे का नाही तेवढं त्याला आम्ही सांभाळणारच आहे. का तर ते ते जरी बोलला तरी पण त्याला आता त्याचं नवीन आयुष्य त्या अण्णांच्या ह्यानं झालेलं आहे. त्याच्यामुळे आता त्या अण्णांची इच्छा पूर्ण करायची, कारण ठेवायचंच आहे त्याला.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.